या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, झोपलेला सरकारला.
आज वरुड तहसील कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी गिरीश कराडे यांच्या नेतृत्वात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे गजर संत नामाचं आंदोलन करण्यात आले. सरकारला जागा करण्यासाठी गिरीश कराडे यांनी स्वतः भजन गायले.
संत और पंथ से प्रेम वही, सब भेद बराबर है जिसके, सब संत और पंथ से प्रेम वही, जिसके भाषण में झूठ नहीं, जिसके भाषण में झूठ नहीं। पडते मन भार, पडते मन भार, भक्ती करी, पडते मन भार. देह देवा पुढे लक्ष दोड्याकडे, लक्ष दोड्याकडे, लक्ष दोड्याकडे, देह देवा पुढे लक्ष दोड्याकडे, लक्ष दोड्याकडे.
हे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आज या ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं जागर आंदोलन या ठिकाणी केलं जात आहे. शासन निवडणुकीचा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या नवीन नवीन घोषणा करत आहे, परंतु याआधी शासनानं अनुदानाच्या ज्या घोषणा केल्या त्या अजून शेतकऱ्यापर्यंत तीन तीन वर्ष झाले, वर्ष वर्ष झाले तरी शेतकऱ्यांना, नागरिकांना त्या पोहोचत नाही. यावर्षी शासनानं सामूहिक विहिरीचा रोजगार हमीतला कार्यक्रम दिलेला आहे. शेतकऱ्यांनी सामूहिक विहिरी शेतात खोदल्या, परंतु त्यांचे पैसे अजूनपर्यंत शेतकऱ्यांना भेटले नाही. पी एम अंतर्गत घरकुलाचे कामं त्या ठिकाणी घेण्यात आले. घरकुल लाभार्थ्यांनी घरकुलाचे काम स्लॅबपर्यंत स्वतःच्या पैशानं स्लॅब पूर्ण करून घर घरकुल पूर्ण करायचं काम त्या ठिकाणी केलं, पण त्यांचे पैसेसुद्धा त्यांच्या खात्यात अजूनपर्यंत भेटले नाही. त्याचप्रमाणे पोलीस पाटील असो, श्रावणबाळच्या लाभार्थी असो, त्यांचे पण अनुदान वर्ष वर्ष झाले, दोन दोन वर्ष झाले त्यांना अजून भेटत नाही आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना ठिबक सिंचन योजनेचे अनुदान गेल्या तीन वर्षापासून शेतकऱ्यांच्या खात्यात अजून पडले नाही. ही सगळी परिस्थिती असताना शासन मोठ्या घोषणा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी करत आहे. आता लाडकी बहीण योजना शासनानं जाहीर केली आहे. त्या ठिकाणी मुख्यमंत्री स्वतः सभागृहात सांग सांगतात की शेहेचाळीस हजार कोटीची ही योजना लाडकी बहीण योजना त्यांनी जाहीर केली, शासन निर्णयसुद्धा काढले, पण बजेटमध्ये तरतूद फक्त दहा हजार कोटीची केली, म्हणजे जवळपास फक्त अडीच महिन्याची तरतूद त्या ठिकाणी या लाडकी बहीण योजनेची शासनाने केलेली आहे. निवडणुका तीन महिन्यावर आहे आणि तरतूद फक्त अडीच महिने तीन महिन्याचीच केली, म्हणजेच निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही घोषणा केलेली आहे. जवळपास सत्तर ते बहात्तर हजार कोटीच्या ह्या योजना शासनाने बजेटमध्ये जाहीर केल्या असून बजेट किती रुपयाचं आहे, फुकटच्या योजना किती रुपयाचा आहे, म्हणजे लोकांचे कामं विकासात्मक कामे यापुढे होतील का नाही होतील ही शंका या निमित्तानं आम्ही लोकांसमोर ठेवण्याकरता आज या योजना आज या आंदोलन केलेलं आहे. शासन जनतेच्या डोळ्यात धूळफेक करत आहे आणि हे धूळफेक करून कुठेतरी आमिष दाखवून शासनाच्या भरोशावर लोकांना अनुदान देऊन आमिष देऊन मतदान आपल्याला कसं होईल हे जनतेच्या समोर ठेवत आहे आणि त्याचा कुठेतरी उलगडा झाला पाहिजे म्हणून आज या ठिकाणी हे आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. आता पांडुरंगाची पालखी आळ आळंदीला पंढरपूरला जात आहे आणि सगळीकडे पांडुरंगाचं वातावरण आहे आणि अशा या श्री पांडुरंगाच्या या आषाढी एकादशीच्या समोरच्या येणाऱ्या याच्या उत्साहात हे आंदोलन त्या ठिकाणी शांतता मार्गाने आणि भक्तिगीताने आम्ही सादर करून कमीत कमी शासन झालेल्या योजना देण्या देण्यात आलेले अजून अनुदान जे रखडलं आहे ते या आंदोलनाच्या निमित्त त्यांच्या डोळ्यासमोर आणण्याचं काम काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. या निमित्तानं तरी शासन जागी होऊन झोपलेलं शासन जागी होईल आणि शेतकऱ्यांचं, शेतमजुराचं आणि या नागरिकांचं जे श्रावणबाळ योजनेचं अनुदान आहे, पोलीस पाटलाचं अनुदान आहे, मुख्य सन्मान निधीत अजून या मागच्या याच्यात मंजूर केलेला जो प्रकल्प यांचा अनुदान जे आहे शेतकऱ्यांचं ते अजूनही त्यांनापर्यंत पोहोचलेलं नाही. या आंदोलनाच्या निमित्त या काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या आणि सगळ्यांच्या याच्यातून हे आंदोलन या घेण्यात आलं आणि हे आंदोलनाच्या निमित्त शासन जागी होईल आणि हे अनुदान लवकरात लवकर शेतकऱ्यांना, शेतमजुरांना आणि त्या लाभार्थ्यांच्या खात्यात जाईल, त्याकरिता हे आंदोलन या ठिकाणी आज घेण्यात येत आहे.